शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे मंगळवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास दहा ते बारा अज्ञात चोरट्यांनी गावच्या मध्यवस्तीत धुमाकूळ घालून गावच्या पेठेतील दोन ठिकाणी चोऱ्या करून वृद्ध दाम्पत्याला मारहाण करत चार लाख रुपये किमतीचे चार तोळ्याचे आसपास सोन्या चांदीचे दागिने तसेच एका ठिकाणी जनरल स्टोअरचे दुकान फोडून बेंटेक्स ज्वेलरी तसेच सोन्या चांदीचे दागिने आणि काही रोख रक्कम घेऊन चोरटे पसार झालेले आहेत. टाकळी येथील गावाच्या मध्यवस्तीत मध्यरात्री दहा ते बारा अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून गावच्या पेठेत राहणाऱ्या हिरालाल धोंदलकर यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक करून हिरालाल धोंदलकर वय वर्ष सत्तर यांना देखील चोरट्यांनी लोखंडी गजाने मारहाण करत सोन्या चांदीचे दागिने बळजबरीने ओरबडून नेले. याबद्दल घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील साहेब व शेवगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपअधीक्षक रामहरी खेडकर, उपनिरीक्षक बाजीराव सानप, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, गुप्तवार्ता विभागाचे Bhagwan Sanap, police head constable Sachin Andhare, police constable Eknath Gadkar, police constable Devidas Tandale आदींनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी करून पंचनामा केला. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.